ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर अशी एक boat neck blouse design बघणार आहोत. तर याच्यासाठी ज्या मेथडनी मी हे कटिंग केलेलं आहे त्याचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, तो जरूर बघा की ज्यामुळे आपल्याला बॅक कशी कट करायची आहे हे डिटेलमध्ये कळेल. आणि बॅक तुम्ही तुमच्या मेजरमेंटमध्ये कट करून झाल्यानंतर हा शेप तुम्हाला असा ड्रॉ करून घ्यायचा आहे. खालच्या बाजूने जेवढी गळारुंदी तुम्हाला हवी आहे 3, 3.5 इंच, 4 इंच तुम्ही घेऊ शकता. या पद्धतीने आपण हे मार्क करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सेम शेप आपल्याला अपोजिट बाजूवर टॅप करून उमटून घ्यायचा आहे. हा घेतल्यानंतर जसा शेप उठलेला आहे त्याच्यावरती परत एकदा आपल्याला डार्क करून घ्यायचा आहे आणि यानंतर मेन फॅब्रिक आहे हे सरळचा भाग वरती आला पाहिजे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे. जर तुम्ही इथे कॅनव्हास पेपरचा यूज करणार असाल तरीसुद्धा चालणार आहे, कारण कॅनव्हास पेपरमुळे शेप खूप छान येतात. आणि नाही दिलात कारण हे जे फॅब्रिक आहे हे जरा जाड आहे म्हणजे थिक आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये कॅनव्हास पेपर वापरलेला नाही. तुम्ही ज्यामध्ये जर हे ब्लाऊज बनवत असाल ते कापड जर थोडं मऊ असेल किंवा थोडं सॉफ्ट असेल तर तुम्ही याच्यामध्ये कॅनव्हास पेपर जरूर वापरा. इथे बघा या पद्धतीने आपलं मेन फॅब्रिक खाली असणार आहे, सरळचा भाग वरती, त्याच्यावरती अस्तर ठेवलं, सेंटर आहे ते आपल्याला व्यवस्थित मॅच करून घ्यायचे आहेत खालपर्यंत. आणि त्यानंतर आपल्याला जिथे आपण मार्किंग केलेलं आहे त्याच्या बरोबर अर्धा इंच बाहेरून, ओके, फक्त वरच्या बाजूलाच अर्धा इंच बाहेर घ्यायचं आहे, खालच्या बाजूला आपल्याला जो शेप हवा होता त्याचमध्ये आपण मार्किंग केलेलं आहे. ओके, तर हे जरा लक्षात ठेवून तुम्हाला घ्यायचं आहे की आपली शोल्डर पट्टी आपल्याला किती तयार हवी आहे तेवढीच आपल्याला ठेवायची आहे. आता आपली वरती शोल्डर पट्टी 2.5 इंच तयार हवी आहे तर गळा आपल्याला टिप मारल्यानंतर तिथे 3 इंच पाठी पट्टी तयार राहिली पाहिजे की जेणेकरून अर्धा इंच आपली पट्टी ही स्लीव जोडण्यामध्ये जाईल आणि बरोबर 2.5 इंच तयार राहील. या पद्धतीने आपण हे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर चला इथे आता आपण पूर्ण गळ्याला टीप देऊन घेऊ आणि ही जी आपली नॉट्स आहे ती इनव्हिजिबल म्हणजे व्हावी, तिला शिलाई कुठूनही बाहेरच्या बाजूने ती दिसू नये याच्यासाठी आपण बरोबर सेंटरमध्ये मेन फॅब्रिक आणि अस्तर यांच्यामध्ये आपल्याला नॉट्स घालायचे आहे आणि या पद्धतीने आपल्याला पूर्ण गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. बघा टीप मारत असताना शिलाई आहे ही अगदी बारीक ठेवायची आहे तुम्हाला, म्हणजे जर तुम्ही 2.5 किंवा ठेवत असाल अडीचवरती तर अडीचपेक्षा थोडीशी आतमध्येच ठेवा, म्हणजे 2.4 वगैरे 3 वगैरे तरी चालेल, कारण जेवढं टीप तुमची छोटी असेल तेवढा तुमचा गळ्याचा गोल राऊंड शेप आहे तो तुम्हाला अगदी प्रॉपर घेता येणार आहे. आणि म्हणूनच जेव्हा आपण कुठेही कर्व शेप वगैरे देत असतो त्यावेळेला टीप ही नेहमी थोडी कमी ठेवायची, म्हणजे मोठी ठेवायची नाही, बारीक टीप ठेवायची. ओके, ही खूप महत्त्वाची टिप्स आहे, तुम्ही जरूर करून बघा आणि काय होतं ते मला जरूर कळवा. तर यानंतर आपल्याला जो आतला आपण टीप दिलेला पोर्शन आहे त्याच्या आतमध्ये 0.25 इंच किंवा 3 सूत अंतर मार्जिन ठेवायचं आहे आणि पूर्ण गळ्याला नॉचेस देऊन घ्यायचे आहेत. इथे नॉचेस देत असताना एक लक्षात घ्यायचं आहे की आपली नॉच देत असताना टीपपर्यंत कट गेला पाहिजे, टीप कट नाही झाली पाहिजे. जर टीप कट झाली तर मग मात्र पूर्ण आपलं परत आपल्याला डबल हा सगळं म्हणजे तिथल्या पोर्शनला टीप देणं किंवा ते टीप कट झाली तर तो परत थोडी आतल्या बाजूने टीप दिली जाते आणि मग तिथे आपला तो जो राऊंड शेप आहे तो प्रॉपर येत नाही. त्यामुळे खूप काळजीपूर्वक आपल्याला इथे काम करायचं असतं, खूप नाजूक आहे आणि नॉचेस देताना ह्या काळजी घेतच आपल्याला सगळे नॉचेस देऊन घ्यायचे आहेत. कॉर्नर असेल तिथे जर एक्स्ट्रा फॅब्रिक असेल तर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे की जेणेकरून तो कोना आपण जेव्हा पलटवू त्यावेळेला तिथे थोडासा मोठा भाग तयार होणार नाही. याची सर्व काळजी घेत छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देत आपल्याला ब्लाऊज पलटून घ्यायचा आहे. आणि आता जिथे बघा हा पूर्ण ब्लाऊजचा अस्तरचा भाग आतमध्ये घालवायचा आहे आणि जिथे शक्य आहे तिथे आपल्याला अस्तरवरच आतला जो शिलाईचा भाग आहे तो अस्तरच्या बाजूला गेला पाहिजे आणि प्रेस टिप आपल्याला इथे देऊन घ्यायची आहे. प्रेस टिप दिल्यामुळे काय होतं की गळा अगदी इझीमध्ये पलटतो आणि जो आतला अस्तरचा भाग आहे तो वरच्या बाजूला कुठूनही डोकावत नाही. फिनिशिंग खूप छान येते. जिथंपर्यंत टीप देता येणं शक्य आहे तिथंपर्यंत आपण ही टीप देऊन घेणार आहोत. आणि यानंतर आपल्याला हा गळा आतमध्ये म्हणजे फॅब्रिक अस्तर आहे ते आतमध्ये पलटायचं आहे आणि वरून आता तुम्ही टीप दिली तरी चालेल, नाही दिली तरीसुद्धा चालू शकते, कारण हे फॅब्रिक आता अगदी फिटिंग फिनिशिंगने आतमध्ये बसणार आहे. तुम्हाला जर द्यायचीच असेल तर देऊ शकता, नाही दिला तरीसुद्धा चालणार आहे. ओके, तर बघा यानंतर आपल्याला इथे आता तुम्ही यावरती लेस पण लावू शकता आणि लेस लावणार असाल तर तुम्ही याला जरूर टीप देऊन घ्या आणि जर लेस लावणार नसाल तर टीप नाही दिला तरीसुद्धा याचं फिनिशिंग खूप छान येणार आहे. ओके, तर हे डिपेंड तुमच्यावर आहे की तुम्हाला लेस लावायची आहे की नाही. आता इथे कस्टमरने लेस नको सांगितले त्यामुळे मी काही इथे लेस लावणार नाही आहे, पण तुम्हाला जर याच्यामध्ये लेस लावायची असेल तर तुम्ही जरूर लेस लावू शकता. खूप छान फिनिशिंग आणि लुक पण येणार आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला आपल्याला एक टिप देऊन घ्यायची आहे आणि यानंतर मेन फॅब्रिक अस्तर हे एकमेकाला 5च्या टिपने जोडून घ्यायचं. कमरेवरती पहिल्यांदा टक्स देऊन घ्यायचा आणि मग आपल्याला खाली पाठीची पट्टी ॲड करायची आहे. तर हे सर्व आहे हे इतर सगळ्या ब्लाउजांमध्ये असतं त्याच पद्धतीने आहे, त्यामुळे मी हे सर्व तुम्हाला पुन्हा दाखवण्यात तुमचा वेळ नाही घालवणार आहे. तुम्हाला जर यामध्ये अजून काही लेस वगैरे लावायची असेल तर तुम्ही ती लावून तो ब्लाऊज तयार करून घेऊ शकता. तर हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला हे मला ही डिझाईन हे कमेंट करून जरूर सांगा आणि आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.